राहुरी तालुक्यात लाळ्या खुरकूत आजारानं जनावरांच्या मृत्यूदरात वाढ. विभागीय रोग अन्वेषण विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रकाश आहेर व अहमदनगर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सुनील तुंबारे यांनी शेतकऱ्यांच्या गोठ्यावर प्रत्यक्ष दिली भेट. उबाठा ग्राहक संरक्षण कक्षाचे उत्तर नगर जिल्हा संघटक दत्तात्रय पाटील कडू यांची पशुसंवर्धन विभागाकडे मोफत उपचार करण्याची निवेदनाद्वारे मागणी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा, गुहा, चिंचोली फाटा परिसरात लाळ्या खुरकूत आजारानं थैमान घातलंय. लाळ्या खुरकूत हा रोग विषाणूजन्य असल्यानं तो मानवामुळे प्रसार होत आहे. देवळाली प्रवरा व गुहा येथील जनावरांचे रक्ताचे नमुने तपासणीस पाठवले आहे. जनावरांची प्रतिकारशक्ती कमी झाल्यानं मृत्यूचं प्रमाण वाढलंय. रक्ताचे नमुने तपासणी होऊन आल्यानंतर जनावरांवर योग्य ते औषधोपचार करणं सोपं जाणार आहे. लाळ्या खुरकूत आजारासाठी शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे, असे विभागीय रोग अन्वेषण विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रकाश आहेर व अहमदनगर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सुनील तुंबारे यांनी शेतकऱ्यांच्या गोठ्यावर प्रत्यक्ष भेट दिल्यावर पत्रकारांशी बोलताना सांगितले. लाळ्या खुरकूत रोगानं साथीमुळे देवळाली प्रवरा, गुहा व चिंचोली फाटा या परिसरात मोठ्या प्रमाणात जनावरे मृत्युमुखी पडले आहेत. शासनाच्या पशुसंवर्धन विभागानं विशेष पशुवैद्यकीय पथके नेमून अल्पदरात उपचार उपलब्ध करून देण्याची मागणी उबाठा ग्राहक संरक्षण कक्षाचे उत्तर नगर जिल्हा संघटक दत्तात्रय पाटील कडू यांनी निवेदनाद्वारे पशुसंवर्धन उपायुक्त सुनील तुंबारे यांच्याकडे केली होती. या निवेदनाची दखल घेऊन विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा सहाय्यक आयुक्त प्रकाश आहेर, पशुसंवर्धन उपायुक्त सुनील तुंबारे, डॉक्टर गिरीश पाटील, जिल्हा परिषद पशुसंवर्धन अधिकारी दशरथ दिघे आदींनी देवळाली प्रवरा, गुहा व चिंचोली फाटा येथील शेतकऱ्यांच्या गोठ्याला भेटी देऊन बाधित जनावरांचे रक्ताचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी घेण्यात आलेत. पशुसंवर्धन विभागाचा वैद्यकीय अधिकारी उपचार करण्यात अपुरे ठरत असल्यानं खाजगी पशुवैद्यकीय यांच्याकडील महागडे उपचार घेताना शेतकऱ्यांना अडचणी येत असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली असता पशुसंवर्धन उपायुक्त सुनील तुंबारे यांनी शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यात मोफत उपचार केले जात असून शेतकऱ्यांनी स्थानिक शासकीय पशुवैद्यकीय डॉक्टरांशी संपर्क करून जनावरांवर मोफत उपचार करून घ्यावेत असं आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. त्याचबरोबर चुना गोठ्याच्या चारही बाजूने टाकावा व खाण्याचा सोडा याने जनावरांची तोंडे धुवून चुना व सोडा एकत्रित करून फवारणी करावी असे डॉक्टर तुंबारे यांनी सांगितलंय. विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा सहाय्यक आयुक्त प्रकाश आहेर यांनी बाधित जनावरांची तपासणी करून रक्ताचे नमुने घेतले आहेत. प्रयोगशाळेत रक्ताच्या नमुन्यांची तपासणी करून योग्य ते औषधोपचार करण्याच्या सूचना देण्यात येतील. जनावरांची प्रतिकारशक्ती कमी होत असल्यानं मृत्यूचं प्रमाण वाढलंय. लाळ्या खुरकत आजारानं देवळाली प्रवरा व गुहा व चिंचोली फाटा येथील शेतकऱ्यांच्या गोठ्यातील अनेक जनावरे मृत्युमुखी पडले आहेत.
यामुळे शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान झालं आहे. गेल्या महिन्यापासून देवळाली प्रवरा, गुहा व चिंचोली फाटा येथील शेतकऱ्यांच्या वस्तीवर परिसरात लाळ्या खुरकूत या जनावरांच्या आजारानं थैमान घातलंय. अनेक गोपालकांच्या गोठ्यातील गायी व इतर जनावरे आजारी पडून दगावले आहेत. यामुळे गोपालकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं असून याचा दूध व्यवसायावर मोठा परिणाम झाला आहे. उबाठा ग्राहक संरक्षण कक्षाचे उत्तर नगर जिल्हा संघटक दत्तात्रय पाटील कडू यांनी उपायुक्त पशुसंवर्धन अहमदनगर यांच्याकडे निवेदनाद्वारे उपचाराची मागणी करून या प्रश्नाकडे लक्ष वेधलं. शुक्रवारी राहुरीचे सहाय्यक पशुसंवर्धन अधिकारी संतोष पालवे यांनी देवळाली प्रवरा, गुहा व चिंचोली फाटा येथील शेतकऱ्यांच्या गोठ्यात समक्ष भेट देऊन पाहणी केली. परिस्थिती चिंताजनक असल्याचं पालवे यांनी वरिष्ठांना तसा अहवाल पाठविला आहे. नाशिक व अहमदनगर येथील पशुसंवर्धन विभागाच्या विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा सहाय्यक आयुक्त प्रकाश आहेर, पशुसंवर्धन उपायुक्त सुनील तुंबारे, डॉक्टर गिरीश पाटील, जिल्हा परिषद पशुसंवर्धन अधिकारी दशरथ दिघे यांनी समक्ष भेट देऊन सरकारी पशुवैद्यकीय डॉक्टर यांना या आजारावर उपचार करण्याच्या सूचना दिल्या. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी गणेश कडू, शेतकरी आहे. माझ्या येथे एक सहा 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 दिवसापासून लाळ्या खुरकूत जास्त प्रमाणात झाला. माझे सहा ते सात गायी बाधित झाल्या. त्याच्यामध्ये एक एक वर्षाची कारवड दगावली गेली. संबंधित ट्रीटमेंट चालू आहे, पण ह्या प्रमाणात थोडंसं जास्त प्रमाणात लाळ्याचं लाळ्या खुरकूत जास्त प्रमाणात होत आहे. तरी आता नाशिकचे पथक व तसे नगरचे आयुक्त साहेब यांनी माझ्या घरी भेट दिली. अ, पुढील सूचना त्यांनी सांगितल्या, कशा प्रकारे ट्रीटमेंट केली पाहिजे वगैरे. तसेच कडू साहेब यांनी पण चांगल्या प्रकारे हे केलं पण.
अ, देवळाली प्रवरा परिसरामध्ये लाळ खुरकत सदृश रोगाची लागण झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्याकरिता विभागीय अन्वेषण <clears throat> प्रयोगशाळा नाशिक विभाग इथले अधिकारी सहाय्यक आयुक्त डॉक्टर आहेर सर, त्याच पद्धतीनं डॉक्टर गिरीश पाटील हे आलेले आहेत. अ, एक दोन गोठ्यांवरती जाऊन आज भेट दिली असता असं निदर्शनास आलेलं आहे की रोगाचा प्रसार जो आहे तो थांबवण्यासाठीची कार्यवाही करणं अत्यावश्यक आहे. त्या दृष्टीनं आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपला जो परिसर असेल तर ते आजारी जनावर असेल तर ते जनावर पहिल्यांदा वेगळं करा, त्याला क्वारंटाईन करा आणि त्याची ट्रीटमेंट वेगळ्याने करा. शक्यतो ट्रीटमेंट करताना शासकीय दवाखान्यामार्फत करा. त्यासाठी लागणारी औषधं आपल्याकडे मोफत उपलब्ध आहेत आणि डॉक्टर आपल्याला ते ते सेवा दे देतीलच. तथापि रोगाचा प्रसार होऊ नये म्हणून त्या ज्यांच्या इथे जनावरं बाधित झालेली आहेत त्या शेतकऱ्यांनी चांगल्या गोठ्यामध्ये जाऊ नये. त्याच पद्धतीनं गोठ्यामध्ये चुन्याची फवारणी करावी आणि त्याचप्रकारे जो खाण्याचा सोडा असतो तर त्यांनी जनावरांची तोंडं ही वारंवार धुवावी आणि त्याच पाण्याने जे खाण्याचा सोडा वापरून तर त्यांनी फवारणी जर केली गोठ्यामध्ये आणि आसपास परिसरात तर त्याचा निश्चितपणे रोग प्रसार थांबण्यासाठी म मदत होते. त्यामुळे ती एक काळजी करावी आणि अनावश्यक औषधांचा वापर जो आहे तो टाळला पाहिजे, कारण त्याचे दुष्परिणामच याच्यामध्ये दिसून येतील. कारण हा रोग जो आहे तो विषाणूजन्य रोग आहे. सर्वांनाच माहिती आहे की विषाणूसाठी कुठलंही स्पेसिफिक अशी औषधं नाही आहे.
अ, मी डॉक्टर प्रकाश आयर, सहाय्यक आयुक्त, विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा नाशिक, तसेच माझे सहकारी डॉक्टर गिरीश पाटील, सहाय्यक आयुक्त, विभागीय रोगान्वेषण प्रयोगशाळा, आम्ही दोघे मिळून ज्या अ, देवळाली प्रवरा प- परिसर व गोवा परिसरातले जे गंभीर स्वरूपाचे खरकूत आणि बाधित जे जनावर आहे त्यांचे तपासणी केली. त्यांचे अ, पुढील तपासणीसाठी रक्त रक्तजल नमुने घेण्यात आले आणि असं थोडंसं पाहणी अंती असं निदर्शन आलं की ज्या जनावरांचं खरकुताच्या आजारातून लवकर बाहेर निघत नाही, त्यावेळेस त्यांची प्रतिकारशक्ती कमी होऊन सौम्य आजार जे राहतात, म्हणजे गोचीड ताप असो किंवा घटसर्प असो, यांनी ते वरमान काढतात आणि त्यामुळे जनावर दगावण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं हे आता रोगनमुने आम्ही तपासून त्याचे निष्कर्ष संबंधित शेतकऱ्याला व डॉक्टरांना पाठवून योग्य प्रकारे अ, पुढील उपचार करण्याबाबत मार्गदर्शन करणार.
ओके.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.